वय आणि आरोग्याच्या आव्हानामुळे जी लोक प्रयागराजला जाऊ शकत नाहीत त्यांच्यासाठी संगमातून एक लाख लिटर पाणी आणून त्या पाण्यात स्नान करण्याची संधी उपलब्ध करून दिल्याचा दावा करण्यात येतोय. नागपुरात त्या निमित्तानं विशेष आयोजन करण्यात आलंय. महाकुंभ प्रयाग योग पुण्य आले आपल्या दारी अशा आशयाचा कार्यक्रम नागपूरच्या रेशीमबाग इथल्या मैदानावर आयोजित करण्यात आला आहे. त्याचा आढावा घेतलाय आमचे सहकारी हितेश मेश्राम यांनी.
वय आणि आरोग्याच्या प्रश्नावरून जे लोक प्रयागराजला जाऊ शकले नाही त्यांच्याकरता खास करून जे आहे नागपूरमध्ये एक लिटर एक लाख लिटर पेक्षाही जास्त जे आहे जल जे आहे ते कुंभामधून जे आहे आणण्यात आलेलं आहे आणि स्प्रिंकलिंगच्या माध्यमातून जे आहे इथे जे आहे त्याचा शिरकाव जो आहे तो भाविकांवर करताना आपण पाहतो आहोत. नागपूरमधील रेशीम बाग या मैदाना मैदानामध्ये जे आहे हा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे इथे काहीच वेळामध्ये आता महाआरती देखील होणार आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी असतील, आशिष शेलार असतील, आमदार असतील, मोहन मते असतील, मिलिंद नार्वेकर असतील, हे हे जे आहे या महाआरतीमध्ये आता थोड्याच वेळात सामील होणार आहेत. आणि नागपुरातील जे भाविक आहेत ते त्यांनी देखील प्रचंड प्रतिसाद जो आहे या कार्यक्रमामध्ये येऊन जो आहे तो दिलेला आपण पाहतो आहोत. आणि या कार्यक्रमामुळे जे आहे जे भाविक प्रयागराजला जाऊ शकले नाही त्यांच्याकरता जे आहे तिथलं जे कुंभातलं जे जल आहे ते इथे नागपुरात आणण्यात आलेलं आहे. आणि आता ते भाविक जे आहेत ते या कार्यक्रमाच्या आतमध्ये जे प्रवेशद्वार जो इथे दिलेला आहे त्या प्रवेशद्वारामध्ये जे आहे तिथून ते स्नान करत करत भाविक जे आहे ते आतमध्ये येत आहेत. मी हितेश मेश्राम, Jai Maharashtra News, नागपूर.